पालीच्या घाटातून मुक्त संचार करणाऱ्या सांबराचा अज्ञात वाहनाच्या धडकेत मृत्यू. भुदरगड तालुक्यातील गारगोटी गडहिंग्लज रोडवरील पालघाटात आज पहाटे अज्ञात वाहनाच्या धडकेत सांबर या जंगली वन्य प्राण्याचा मृत्यू अज्ञात वाहनाच्या धडकेमुळे झाला. या घटनेची माहिती मिळताच वनविभाग गारगोटी वनपरिक्षेत्राचे वनपाल बळवंत शिंदे, वनरक्षक संतोष गोजारे, वनसेवक साताप्पा करडे व रेस्क्यू टीम कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. भुदरगड किल्ला जंगल परिसर, तळेमाऊली जंगल व पालघाट जंगल हद्दीतून जाणारा हा रस्ता असून येथे अनेक जंगली प्राणी रात्रीच्या वेळी मुक्तपणे वावर करत असतात. आज पहाटे असाच एक दुर्मिळ वन्य प्राणी सांबर या मार्गावरून मार्गक्रमण करत असताना अज्ञात वाहनाच्या धडकेत जागीच मरण पावला असून तो साधारण दोन ते तीन वर्षाचा नर जातीचा सांबर आहे. अगदी रस्त्याच्या कडेलाच ही घटना घडल्यामुळे प्राणीमित्र व निसर्ग मित्रांकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेचा अधिकृतरित्या पंचनामा वन विभागाकडून सर्वांच्या उपस्थितीत करण्यात आला. त्यानंतर पशुवैद्यकीय अधिकारी अक्षय कांबळे यांनी सदर वन्य प्राण्याचा पोस्टमार्टम केला. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार.
अ, नमस्कार, मी डॉक्टर अक्षय बाबुराव कांबळे, अ, पशुवैद्यकीय दवाखाना कासारी येथे कार्यरत असून मला सकाळी आलेल्या अ, माहितीनुसार, अ, संतोष गोजारे साहेबांच्या कॉलनुसार मला अ, माहिती मिळाली की अ, वन्य परिक्षेत्र अ, गारगोटी हनमरवाडी या भागामध्ये एका अ, वन्य प्राणी अ, सांबर अ, नर जातीचा अ, त्याचा अ, एका अज्ञात वाहनाच्या धडकेमध्ये मृत्यू झाला असून त्याचे पोस्ट मॉर्टम करण्यासाठी अ, मला बोलवण्यात आले. मला माहिती मिळाल्यानंतर मी माझे पेशंट वगैरे सर्व आव- अ, आटोपून मी इकडे आल्यानंतर अ, सव्वा अकरा वाजता पोस्टमॉर्टम आम्ही केलं. अ, त्यामध्ये अ, एक अ, आढळून असं आलं की अ, सांबरच्या उजव्या साईडला इम्पॅक्ट झाल्यामुळं अ, त्याच्या इंटरनल ब्लिडिंग होऊन शॉकमध्ये जाऊन अ, त्या सांबरचा मृत्यू झालेला आहे. तरी पुढील अ, कार्यवाहीसाठी पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे अ, वन्य खात्याकडे अ, सुपूर्द करण्यात येईल. अ, साधारणतः त्याचं वय अडीच ते तीन वर्ष अ, असणार आहे.
नमस्कार, मी संतोष भिकाजी गोजारे, वनरक्षक गारगोटी, वन परिक्षेत्र गारगोटी अंतर्गत मौजे हनबरवाडी जंगल कक्ष क्रमांक दोनशे एक्क्याण्णवमध्ये सकाळी वनसेवक यांच्याबरोबर गस्त करीत असताना गारगोटी गडहिंग्लज रोडवर एक नर जातीचे सांबर, अ, साधारणतः वय एक दीड वर्ष ते दोन वर्ष अंदाजे, ते अ, मरून पडलेले दिसून आले. तर घटनास्थळाची पाहणी केली असता अज्ञात वाहनाच्या धडकीत अ, नर सांबराचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले आहे. त्या अनुषंगाने वैद्यकीय अधिकारी अ, कांबळे साहेब यांना पाचारण करून त्याचे शवविच्छेदन केले व दहन व दफनविधी पूर्ण केली. पुढील तपास कागदपत्रे अ, माननीय वनपाल श्री शिंदेसाहेब यांच्यासोबत आम्ही करत आहोत.
मी बी एन शिंदे, वनपाल गारगोटी. आज सकाळी अ, स्थानिक स्टाफ समेत फिरती मिळाले बातमीवरून गारगोटी र- गडहिंग्लज रस्त्यावर अज्ञात वाहनाच्या धडकेत सांबर मृत्यू प्राणी नरजातीचा मिळून आला. त्याकामी संबंधित क- पशुवैद्यकीय अधिकारी कासारे श्री कांबळे साहेब यांना अ, संपर्क साधून त्यांच्याकडून बाबा शवविच्छेदन करून घेतले व त्यानंतर सदर हे जे सांबराचं बाबा आम्ही अग्निदहन देण्यात आलेलं आहे.
या वन्य प्राण्याचा रेस्क्यू टीमच्या मदतीने जंगल हद्दीमध्ये रितसर दफनविधी करण्यात आला. यावेळी गारगोटी वनपरिक्षेत्राचे वनपाल बळवंत शिंदे, वनरक्षक संतोष गोजारे, वनसेवक साताप्पा करडे, पशुवैद्यकीय अधिकारी अक्षय कांबळे, फोटोग्राफर विजय पाटील, पत्रकार इंद्रजित मराठे, भुदरगड रेस्क्यू टीमचे सदस्य प्रथमेश देसाई, दीपक गुरव, नंदकुमार पाटील, संदेश कांबळे, विजय जगताप हे उपस्थित होते. आवाज कोल्हापूरसाठी सायली मराठे.